पावसाळ्यामध्ये प्रत्येकाने खावी अशी ही Phodshichi bhaji. पावसाळ्यातली रानभाजी म्हणून ओळखल्या जाणारी ही Phodshichi bhaji. या फोडशीच्या भाजीमध्ये कार्बोदक, खनिज आणि प्रथिनं खूप प्रमाणात असतात. तसेच आयुर्वेदामध्ये, होमिओपॅथीमध्ये तसेच ॲलोपॅथिकमध्ये सुद्धा औषधी निर्माण करताना ही भा-, या भाजीचा वापर होतो, कारण अनेक आजारांवर गुणकारी अशी ही भाजी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फोडशीच्या भाजीनंतर तुम्हाला कुठला रानभाजीचा व्हिडिओ हवा आहे माझ्या चॅनलवर नक्की कमेंट करून सांगा. नाविन्यपूर्ण आणि पारंपरिक रेसिपीसाठी Priya's Cookingला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. खरं तर पावसाळा सुरू झाला तर पालेभाज्या खाऊ नये असं म्हणतात आयुर्वेदानुसार, पण या Ranbhajya नेमक्या पावसाळ्यातच उगवतात आणि पावसाळ्यातच पौष्टिक असतात. अशाच एका भाजीविषयी आपण जाणून घेऊयात. ही आहे रानभाजी Phodshichi bhaji. अनेक नावांनी ही भाजी ओळखली जाते. सफेद मुळशी, मुसळी, कारली, कुळी, टेवा, कुल्लू आणि मेन नाव आहे फोडशी. तुम्हाला भाजी विक्रेत्याकडे सहजच उपलब्ध होईल, कारण आता पावसाळा आहे आणि ही रानभाजी अगदी गवतासारखी दिसते, पण चवीला अगदी उत्तम आहे आणि पौष्टिक सुद्धा. न कापून घेऊयात आणि मोकळी करून घेऊयात. आपल्याला ही भाजी स्वच्छ करून घ्यायची आहे. अगदी यामध्ये जो कचरा असतो तो सुद्धा काढून घ्यायचा आहे आणि ही मुळासकटच खाल्ल्या जाते. कुणी हा पांढरा भाग काढतात, पण पांढरा भाग सुद्धा चांगला असतो, पौष्टिक असतो. अशा प्रकारे आपल्याला भाजी स्वच्छ करून घ्यायची आहे आणि हा कचरा काढून घ्यायचा आहे. याचे पानं वेगळे केलं तरी चालतात किंवा मग अशी ठेवली तरी चालते. आपण ही भाजी स्वच्छ करून घेऊया. मी भाजी स्वच्छ करून घेतली होती आणि दोन्ही भांड्यात टाकून घेतलेली आहे. यात आपण पाणी घालून घेऊया आणि कुठलीही पालेभाजी धुताना किंवा रानभाजी धुताना त्यात थोडं मीठ घाला आणि पाच ते दहा मिनिटं तसंच पाण्यामध्ये ठेवा ही भाजी. त्यामुळे जी काही माती लागलेली असते आणि कचरा असतो तो लगेच निघून जातो. एरवी तर आपण असंच नुसतं पाण्याने तो तीन ते चार पाण्याने धुतो, पण जो आतमध्ये जो कचरा असतो पानांना लागलेला तो व्यवस्थित निघत नाही. त्यामुळे पाणी घालून थोडं मीठ घाला. दहा मिनिटं आपण मीठ आणि पाण्यामध्येच टाकून भाजी ठेवून घेऊया. भाजीसाठी लागणारे एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी एक खलबत्ता घेतलेला आहे, चार ते पाच पाकळ्या लसणाच्या, त्यानंतर हिरवी मिरची पाच ते सहा, किंवा तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या पद्धतीने सुद्धा घालू शकता, किंवा थोडी मिरची आणि थोडी लाल तिखट सुद्धा घालतात, पण पालेभाजीला मोस्टली आपण हिरवी मिरचीच वापरतो. हातानेच तोडून घालते आहे. एक चमचा जिरे, याला आपण ठेचून घेऊया.
मी मिरची आणि लसूणचा ठेचा सुद्धा बनवून घेतलेला आहे आणि भाजी सुद्धा पाच ते सहा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याला आपण बारीक कापून घेऊया. अशी मी बंचनीच भाजी घेतलेली आहे. याला अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. अशाच प्रकारे इतर सुद्धा भाजी आपण चिरून घेणार आहोत. मी भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. फोडणी घालून घेऊया. भाजी बनवण्याकरता मी ते पॅन घेतलेला आहे. तेल घालून घेऊया. तीन ते चार पळ्या तेल छान तापलेलं आहे. मोहरी, त्यानंतर एक लांब चिरलेला कांदा ट्रान्सपरंट होतपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जो ठेचा तयार करून घेतला तो घालून घेऊया. तेलामध्ये व्यवस्थित परतला जाईल. त्यानंतर यातच मी थोडी कोथिंबीर घालून घेते आहे आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो ऑप्शनल आहे, पण भाजीला छान चव येते त्यामुळे मी घातलेला आहे. तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. त्यानंतर हा मसाला लवकर शिजायला हवा, त्यामुळे मी लगेच मीठ घालून घेते आहे चवीनुसार. परत एकत्रित मिक्स करून घेऊया. त्यानंतर पाऊण चमचा हळद. तिखटपणासाठी आपण मिरची तर घातलीच होती, त्यामुळे लाल तिखट नाही घालत आहे मी. तुम्ही मिरची कमी घातली असेल तर लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकता. पाच ते सात मिनिटं व्यवस्थित शिजू देऊया. पाच ते सात मिनिटं व्यवस्थित परतून झाल्यानंतर मी एक वाटी इथे चना डाळ भिजत घातली होती. साधारण पाच ते सहा तासापूर्वी व्यवस्थित भिजल्या गेलेली आहे. त्यानंतर यात हे घालून घेऊया. तुम्हाला चना डाळ नसेल घालायची तर तुम्ही मुगाची सुद्धा डाळ घालू शकता. भिजत घालून खमंग परतून घेऊया. गॅसचा फ्लेम मी कमी करते आहे आणि दहा ते पंधरा मिनिटं आपण व्यवस्थित डाळ शिजू देऊया, कारण भाजी लवकर शिजल्या जाते पण डाळ शिजायला जरा वेळ लागतो, त्यामुळे आधी डाळ घालून आधी शिजवली ती कच्ची सुद्धा राहत नाही. झाकण ठेवते आहे. पाच ते सात मिनिटं व्यवस्थित शिजू देऊ. पाच ते सात मिनिटानंतर चेक करून बघूया. वाव, मस्त बऱ्यापैकी डाळ शिजल्या गेलेली आहे. कमीत कमी साठ टक्के तरी शिजायला हवी, कारण भाजी शिजताना सुद्धा डाळ असते. त्यानंतर ही भाजी घालून घेते आहे. एकत्रित मिक्स करून घेऊया. परत राहिलेली भाजी घालून घेते आहे. सर्व भाजी मी टाकून घेतलेली आहे आणि एकत्रित मिक्स सुद्धा करून घेतलेली आहे. आपण यावर झाकण ठेवून घेऊयात आणि दहा ते पंधरा मिनिटं अगदी मंद याच्यावर शिजू देऊया, कारण डाळ सुद्धा परिपूर्ण शिजेल. अगदी लो फ्लेमवर आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर चेक करून बघूया. वाव, मस्त भाजी व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे, बघू शकता, आणि पौष्टिक सुद्धा आहे. प्लेटिंग करून घेऊया. परत नवीन रेसिपी सोबत भेटूया. धन्यवाद.